पुणे आणि सातारा जिल्ह्यात सुरू असलेल्या पावसामुळे उजनी धरणातून एकावन्न हजार सहाशे तर वीर धरणातून बावीस हजार तीनशे साठ क्युसेक विसर्गानं पाणी सध्या भीमा नदीकडे येत आहे. दोन्हीकडील पाणी मिसळून साधारण त्र्याहत्तर हजार क्युसेक पाणी पंढरपुरात वाहणार आहे. त्यामुळे ऐन वारी काळात भीमा नदीत पूर येण्याची शक्यता आहे. नीरा आणि भीमा खोऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्यानं तसंच धरणातील विसर्गामुळे चंद्रभागेचे वाळवंट आणि मंदिरं पाण्याखाली गेलेली आहेत. अजूनही पाण्याची पातळी मोठ्या प्रमाणात वाढणार असल्यानं सध्या चंद्रभागेत स्नानाला येणाऱ्या भाविकांनी काठावर उभं राहून केवळ पाय धुण्याचं आवाहन प्रशासनानं केलंय. आषाढी काळात पंढरपूरमध्ये पूर येऊ नये यासाठी मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या सूचनेनुसार प्रशासन कारवाई करत आहे. त्यामुळे सध्या उजनी धरणाची पाणी पातळी ही सत्तर टक्क्यांपर्यंत आणून ठेवण्याचा प्रयत्न धरण प्रशासनाकडून सुरू आहे. तरीही पुणे आणि धरणाच्या पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस सुरू असल्यानं उजनी धरणातून सध्या एकावन्न हजार क्युसेक विसर्गानं पाणी सोडण्यात येत आहे. याच पद्धतीनं वीर धरणातही पाणीसाठा वाढल्यानं इथून बावीस हजार क्युसेक एवढं पाणी सोडण्यात येत आहे. त्यामुळे सध्या चंद्रभागेत अजूनही पाण्याची पातळी मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. चंद्रभागेच्या वाळवंटातील सर्व मंदिरं पाण्याखाली गेलेली आहेत. दरम्यान सर्व संतांच्या पालखी पंढरपूरकडे मार्गस्थ झालेल्या आहेत. अनेक भाविक पंढरपुरात आल्यानंतर चंद्रभागा नदीत स्नान करून देवाचं दर्शन घेण्यासाठी पुढे जातात. आषाढी एकादशीला आता केवळ पंधरा दिवस राहिलेले आहेत. दरम्यान भाविकांच्या गर्दीमुळे स्नान करताना पाण्याचा अंदाज येणार नाही म्हणून खबरदारीचा उपाय म्हणून भाविकांनी चंद्रभागेत स्नान न करण्याचं आवाहन प्रशासनाकडून केलं जात आहे. यासाठी चाळीस कोळी बांधवांना आपत्कालीन यंत्रणेत सामावून घेत भाविक बुडू नयेत याची खबरदारी प्रशासनाकडून घेतली जाते.